नमस्कार. दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पाची घोषणा व्हायला अजून वेळ आहे, पण त्यावरची चर्चा अम, आत्तापासूनच सुरू झाली आहे.
हो, आणि ती खूप तापायला लागलीये.
अगदी. तर आज आपण याच विषयावर एक सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे एक आर्थिक आराखडा आहे जो सांगतो की या अर्थसंकल्पात सरकारने नेमकं काय करायला हवं.
हं.
याचं ध्येय फक्त आकडेवारी मांडणं नाही, तर विकासाचा वेग आणि आर्थिक स्थिरता यांच्यातलं जे नाजूक संतुलन आहे ते कसं साधायचं हे समजून घेणं आहे. यातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सरकारने एकाच वेळी अनेक आघाड्यांवर कसं काम करायला हवं याचं विश्लेषण. चला, याचा उलगडा करूया. सुरुवात करूया सर्वात मोठ्या कोड्यापासून.
आणि हे कोडं आहे विकास आणि महागाई यांच्यातली तारेवरची कसरत.
बरोबर.
एका बाजूला बातमी येते की देशाची अर्थव्यवस्था सहा सात टक्के दराने वाढतीये, जे जगात सर्वोत्तम आहे. पण त्याच दिवशी सामान्य माणूस बाजारात जातो तेव्हा त्याला जाणवतं की भाजीपाला, दूध, घरभाडं, मुलांच्या शाळेची फी.
सगळंच महाग झालंय.
हो, या सगळ्यासाठी खिसा जास्त रिकामा होतोय.
म्हणजे एकीकडे जीडीपीचे आकडे कागदावर छान दिसतात, पण दुसरीकडे महिन्याचं बजेट कोलमडत चाललंय.
अगदी. हेच ते संतुलन आहे ज्यावर या संपूर्ण विश्लेषणाचा आणि येणाऱ्या अर्थसंकल्पाचा पाया उभा आहे.
थांबा, पण हे मला थोडं गोंधळात टाकणारं वाटतंय.
कसं काय?
एकीकडे आपण म्हणतो की बाजारात पैसा ओता म्हणजे विकास होईल आणि दुसरीकडे म्हणतो की त्याने महागाई वाढेल. मग सरकारने नेमकं करायचं तरी काय?
हम्म.
ही तर इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था झाली.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय. ही खरोखरच एक दुधारी तलवार आहे.
अच्छा.
जर सरकारने विकासाला चालना देण्यासाठी बाजारात सरसकट पैसा ओतला, म्हणजे समजा सबसिडी किंवा मोफत योजना दिल्या, तर लोकांच्या हातात थेट पैसा येतो.
हो.
मागणी अचानक वाढते, पण पुरवठा काय रातोरात वाढू शकत नाही. परिणाम, वस्तूंच्या किमती वाढतात.
आणि या उलट केलं तर?
या उलट महागाई नियंत्रणात आणण्यासाठी व्याजदर वाढवले तर कंपन्यांसाठी कर्ज घेणं महाग होतं. गुंतवणूक थांबते.
आणि मग नवीन नोकऱ्या निर्माण होत नाहीत.
बरोबर, विकासाचा वेग मंदावतो.
मग यावर उपाय काय? हा आराखडा या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा काही मार्ग सुचवतो का?
हो, आणि तो मार्ग पैसा कुठे खर्च होतोय यात दडला आहे.
म्हणजे?
यात सुचवलं आहे की सरकारने पैसा अशा ठिकाणी गुंतवावा जिथून फक्त मागणी नाही तर पुरवठा सुद्धा वाढेल. याला उत्पादक क्षेत्र म्हणजे प्रोडक्टिव्ह सेक्टर्स म्हणतात.
ओके, उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, सरकारने एक हजार कोटी रुपये रस्ते बांधायला खर्च केले.
हा.
तर सिमेंट, स्टीलची मागणी वाढते, मजुरांना काम मिळतं आणि त्याचवेळी एक अशी मालमत्ता तयार होते ज्यामुळे भविष्यात वाहतूक स्वस्त आणि वेगवान होते.
अच्छा, म्हणजे वस्तूंच्या किमती कमी व्हायला मदत होते.
अगदी. हाच पैसा जर थेट लोकांच्या खात्यात टाकला तर तात्पुरता आनंद मिळतो, पण दीर्घकाळात महागाई वाढते.
कळलं. त्यामुळे पायाभूत सुविधा, उत्पादन, निर्यात आणि एम एस एम ईज यांसारख्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे पैसा कसा खर्च होतो यापेक्षा कुठे खर्च होतो हे जास्त महत्वाचं आहे.
ठीक आहे.
म्हणजे योग्य ठिकाणी गुंतवणूक करणं महत्वाचं आहे. आणि हा आराखडा म्हणतो की गुंतवणुकीचं सर्वात मोठं लक्ष रोजगार असायला हवं. यात एक धाडसी विधान आहे.
कोणतं?
खरी समस्या जीडीपी नाही, रोजगार आहे.
हो, कारण हेच वास्तव आहे. भारताकडे जगातील सर्वात मोठी तरुण लोकसंख्या आहे.
ही आपली ताकद आहे, पण
तीच आपलं सर्वात मोठं आव्हानही आहे.
अगदी. हे फक्त आकडे नाहीयेत. माझ्या ओळखीचा एक तरुण आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग केलाय, पण आज फूड डिलिव्हरीचं काम करतोय.
अरे रे.
तो हसून म्हणतो, माझ्या डिग्रीचा उपयोग फक्त गुगल मॅप्सवरचा पत्ता बरोबर वाचायला होतो.
बापरे.
ही वस्तुस्थिती आहे. जीडीपी वाढून जर चांगल्या नोकऱ्या निर्माण होणार नसतील, तर त्या वाढीचा अर्थ काय?
खरंय. आणि आता तर ए आयमुळे
हो, ए आयमुळे चांगल्या पगाराच्या व्हाईट कॉलर नोकऱ्यांवरही टांगती तलवार आहे.
पण आपण स्किल इंडिया आणि मेक इन इंडियाबद्दल अनेक वर्षांपासून ऐकत आलो आहोत. मग या आराखड्यात नवीन काय आहे? फक्त कौशल्य प्रशिक्षण देणं पुरं नाही का?
नाही, हा आराखडा स्पष्टपणे म्हणतो की फक्त प्रशिक्षण देऊन आपण प्रश्न सोडवू शकत नाही. आपल्याला प्रत्यक्ष नोकरी निर्मितीवर लक्ष केंद्रित करावं लागेल.
प्रत्यक्ष नोकरी निर्मितीवर?
हो. यासाठी रोजगार संलग्न प्रोत्साहन म्हणजे एम्प्लॉयमेंट लिंक्ड इन्सेंटिव्ज देण्याची कल्पना मांडली आहे.
म्हणजे काय नेमकं?
म्हणजे सरकारने काही प्रमुख क्षेत्र ओळखून त्यांना थेट मदत करायला हवी, जसे की हरित ऊर्जा.
सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनं.
बरोबर. दुसरं, संरक्षण उत्पादन, जिथे उच्च कुशल नोकऱ्या निर्माण होऊ शकतात. तिसरं, बांधकाम आणि चौथा, पर्यटन.
अच्छा.
या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या कंपन्यांना करांमध्ये तेव्हाच सवलत द्यायची, जेव्हा त्या ठराविक संख्येत चांगल्या नोकऱ्या निर्माण करतील.
पण एम्प्लॉयमेंट लिंक्ड इन्सेंटिव्हची एक दुसरी बाजू पण असू शकते.
हम्म.
कोणती? कंपन्या फक्त सवलती मिळवण्यासाठी कमी पगाराच्या तात्पुरत्या नोकऱ्या निर्माण करणार नाहीत का? म्हणजे गुणवत्तेपेक्षा संख्येवर भर दिला जाण्याचा धोका नाही का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि म्हणूनच या धोरणाची रचना अम, खूप काळजीपूर्वक करावी लागेल.
बरोबर.
नोकरी या शब्दाची व्याख्या स्पष्ट करावी लागेल. त्यात किमान वेतन, सामाजिक सुरक्षा यांसारख्या गोष्टींचा समावेश असायला हवा. नाहीतर तुम्ही म्हणता तो धोका नक्कीच आहे.
हम्म.
मुद्दा हा आहे की आत्तापर्यंत आपण कंपन्यांना फक्त गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन देत आलो आहोत. आता आपल्याला त्यांना रोजगार निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन द्यायला हवं. हा दृष्टिकोनातला मोठा बदल आहे.
ठीक आहे, म्हणजे नोकऱ्या निर्माण करण्यासाठी गुंतवणूक लागेल, पण या सगळ्यासाठी पैसा कुठून येणार?
हाच खरा प्रश्न आहे.
आणि इथेच आपण त्या मोठ्या आकड्याकडे येतो, जो या आराखड्यात दिला आहे. सरकारवर असलेलं एकशे ऐंशी लाख कोटी रुपयांचं कर्ज.
हो.
हा डोंगर इतका मोठा आहे की नवीन काही उभं करण्याआधी जुनं व्याज फेडण्यातच सगळी शक्ती खर्च होते.
अगदी बरोबर. आणि याचा सामान्य माणसावर थेट परिणाम होतो.
कसा?
विचार करा, तुम्ही कमावलेल्या शंभर रुपयांपैकी वीस रुपये फक्त जुन्या कर्जाचं व्याज फेडायला जात असतील, तर तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरासाठी किती पैसे उरतील?
कमीच उरतील.
सरकारचंही तसंच आहे.
करातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा एक मोठा हिस्सा फक्त व्याज भरण्यात जातो. त्यामुळे आरोग्य, शिक्षण आणि संरक्षणासाठी कमी पैसा उरतो.
आणि याचा एक दुसराही परिणाम होतो, ज्याला तुम्ही क्राउडिंग आउट म्हणता, बरोबर?
हो. याला असं समजूया की बाजारात शंभर रुपये कर्जासाठी उपलब्ध आहेत.
ठीक आहे.
जर त्यातले ऐंशी रुपये सरकारनेच उचलले, तर खाजगी कंपन्या, उद्योजक आणि स्टार्टअप्सना उरलेल्या वीस रुपयांसाठी स्पर्धा करावी लागते.
अच्छा.
साहजिकच व्याजदर वाढतात आणि लहान कंपन्या स्पर्धेतून बाहेर फेकल्या जातात. म्हणजे सरकारची भूक खाजगी क्षेत्राला उपाशी ठेवते.
आणि यामुळे नवीन उद्योग आणि नोकऱ्यांवर थेट परिणाम होतो.
अगदी.
मग या कर्जाच्या डोंगरावर तोडगा काय? अर्थसंकल्पात याबद्दल काय ठोस पाऊल उचलायला हवं?
यावर सरकारने एक स्पष्ट आणि प्रामाणिक योजना सादर करायला हवी. केवळ आकड्यांची जुळवाजुळव नको.
म्हणजे एक रोडमॅप हवा.
हो. पुढच्या पाच वर्षात कर्ज आणि जीडीपीचे गुणोत्तर, म्हणजे डेट टू जीडीपी रेशो, आम्ही कसे कमी करणार याचा एक विश्वासार्ह रोडमॅप द्यायला हवा.
हं.
यात अनावश्यक खर्च कुठे टाळणार आणि कोणत्या सबसिडी अधिक तर्कसंगत करणार हे स्पष्टपणे सांगावं लागेल, कारण आर्थिक शिस्तीशिवाय मिळवलेला विकास तो वाळूच्या किल्ल्यासारखा असतो.
सरकारला आपल्या खर्चात शिस्त आणायला हवी, हे तर खरं आहे. पण हा आराखडा म्हणतो की सरकारने देशातल्या सर्वात शिस्तबद्ध करदात्यांना, म्हणजे हो, मध्यम वर्गाला थोडा दिलासा द्यायला हवा.
मध्यम वर्गाला.
यात एक थेट प्रश्न विचारलाय, मध्यम वर्ग का नाराज आहे?
याचं कारण सोपं आहे. पगारदार वर्ग हा देशातला असा घटक आहे ज्याचा कर पगारातूनच कापला जातो. तो कर चुकवूच शकत नाही.
बरोबर.
बरोबर?
पण त्या बदल्यात मिळणाऱ्या सार्वजनिक सेवा, जसे ती शिक्षण, आरोग्य, रस्ते यांचा दर्जा पाहता आपल्याला पुरेसा परतावा मिळत नाही, अशी एक तीव्र भावना त्यांच्यात आहे.
खरंय.
त्यामुळे अर्थसंकल्पाकडून त्यांच्या खूप अपेक्षा आहेत.
मग फक्त आयकर स्लॅबमध्ये थोडा बदल करणं पुरेसं आहे का? की हा फक्त तात्पुरता मलम लावण्यासारखा आहे?
नाही, ते पुरेसं नाही. हा आराखडा एका मूलभूत बदलाची शिफारस करतो.
काय?
आयकर स्लॅब महागाईशी जोडणे.
म्हणजे काय?
याचा अर्थ काय? समजा आज पाच लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त आहे. जर महागाई दहा टक्के वाढली, तर तुमच्या पाच लाखांची खरेदी करण्याची शक्ती आपोआप साडेचार लाखांवर येते.
हो, बरोबर.
मग करमुक्त उत्पन्नाची मर्यादा ही दहा टक्के वाढून साडेपाच लाख व्हायला हवी. नाहीतर महागाईमुळे तुमचा पगार फक्त कागदावर वाढलेला दिसतो, पण तुम्ही प्रत्यक्ष जास्त कर भरता आणि आणि गरीब होता.
अच्छा, यालाच ब्रॅकेट क्रीप म्हणतात का? अगदी. हा मध्यम वर्गावर एक छुपा कर आहे. यासोबतच स्टँडर्ड डिडक्शन वाढवणे आणि भांडवली नफा कराची म्हणजेच कॅपिटल गेन्स टॅक्सची गुंतागुंतीची प्रक्रिया सोपी करणे यांसारख्या सुधारणा सुचवल्या आहेत.
आणि जीएसटी बद्दलही काही सूचना आहेत का? कारण त्याचा फटका तर सगळ्यांनाच बसतो.
नक्कीच. जीएसटीची रचना सुलभ करून काही वस्तूंवरील दर कमी करण्याची गरज आहे.
या सगळ्याचा उद्देश एकच आहे, लोकांच्या हातात खर्च करण्यासाठी जास्त पैसा यायला हवा.
कारण जेव्हा मध्यमवर्ग खर्च करतो,
तेव्हाच अर्थव्यवस्थेचं चाक खऱ्या अर्थाने फिरतं.
तर या सगळ्याला एकत्र जोडून पाहूया. आपल्याला नोकऱ्या हव्यात, पण सरकारवर कर्जाचं ओझं आहे. लोकांना दिलासा द्यायचा आहे, पण तिजोरीत खडखडाट आहे.
बरोबर.
मग यातून मार्ग कसा काढायचा? इथेच या आराखड्यातला शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो, खर्चाची गुणवत्ता, क्वालिटी ऑफ स्पेंडिंग.
बरोबर. आपल्या सगळ्यांनाच महसुली आणि भांडवली खर्चातला फरक माहितीये. पण या आराखड्यातला खरा मुद्दा हा आहे की सरकारचा भांडवली खर्च म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर.
हा फक्त मालमत्ता निर्माण करत नाही.
हो, तो फक्त मालमत्ता निर्माण करत नाही, तर तो खाजगी गुंतवणुकीसाठी एक ट्रिगर म्हणून काम करतो.
अच्छा, एक ट्रिगर.
हो, जेव्हा सरकार हायवे बांधण्यासाठी हजार कोटी गुंतवतं, तेव्हा सिमेंट, स्टील कंपन्यांना काम मिळतं, मजुरांना रोजगार मिळतो आणि त्याचबरोबर त्याच हायवेच्या आजूबाजूला खाजगी कंपन्या हॉटेल्स, गोदामं आणि कारखाने उभे करतात.
म्हणजे सरकारी खर्च हा खाजगी गुंतवणुकीला आकर्षित करणाऱ्या चुंबकासारखा काम करतो. यालाच मल्टिप्लायर इफेक्ट म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर. हा मल्टिप्लायर इफेक्ट अर्थसंकल्पाच्या केंद्रस्थानी असायला हवा, ही खरी इन्साईट आहे.
तर मग पैसा कुठे लावायला हवा?
त्यामुळे सरकारने आपला मर्यादित पैसा पगार, पेन्शन आणि अनावश्यक सबसिडीवर खर्च करण्याऐवजी रेल्वे, महामार्ग, बंदरं, पॉवर ग्रिड आणि संरक्षण उत्पादन यांसारख्या क्षेत्रांवर लावावा.
आणि यातून एक सकारात्मक चक्र सुरू होतं.
हो, सरकारी गुंतवणुकीमुळे खाजगी गुंतवणूक वाढते, त्यातून नोकऱ्या निर्माण होतात, लोकांची क्रयशक्ती वाढते, वस्तूंची मागणी वाढते आणि अंतिमतः सरकारला कराच्या रूपात जास्त महसूल मिळतो. हा विकासाचा शाश्वत मार्ग आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक स्पष्ट चित्र समोर येत आहे. दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प हा केवळ मोफत योजना जाहीर करणारा किंवा
किंवा केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सादर केलेला नसावा.
हो, नसावा.
तो नोकरी केंद्रित म्हणजे जॉब फोकस्ड, गुंतवणूक चालित म्हणजे इन्व्हेस्टमेंट ड्रिव्हन, कर्ज नियंत्रित म्हणजे डेट कंट्रोल आणि मध्यमवर्ग स्नेही म्हणजे मिडल क्लास फ्रेंडली असायला हवा.
हम्म.
थोडक्यात सांगायचं तर तो एक खरा आर्थिक अर्थसंकल्प म्हणजे रिअल इकॉनॉमिक बजेट असण्याची गरज आहे, जो केवळ घोषणांवर नाही तर ठोस आर्थिक धोरणांवर आधारलेला असेल.
निश्चितच. आजच्या चर्चेतून अर्थसंकल्पात काय असायला हवं हे तर स्पष्ट झालं, पण जाता जाता एक विचार मनात येतो.
कोणता?
तो विचार हा आहे की या सर्व आवश्यक आणि तर्कशुद्ध गोष्टींपैकी राजकीय इच्छाशक्ती नक्की कशाला प्राधान्य देईल?
की हो.
देशाच्या दीर्घकालीन आर्थिक आरोग्याला की तात्काळ मिळणाऱ्या लोकप्रियतेला? हाच खरा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला अर्थसंकल्पाच्या दिवशीच मिळेल.